मनाच्या श्लोकांची जन्मकथा. समर्थांनी एका बैठकीत एका रात्रीत हे 205 मनाचे श्लोक सांगितले असे मानले जाते. समर्थांच्या बुद्धीचा व प्रतिभेचा एकंदर आवाका पाहता ही दंतकथा नसून असे प्रत्यक्षात घडले असणे सहज शक्य आहे. मनाच्या श्लोकांची निर्मिती या अशा प्रसंगातून झाली असे सांगितले जाते. ही निर्मिती कथा ऐकल्यावर समर्थांच्या अंगी असलेल्या कवित्व शक्तीचा आणि प्रचंड आत्मविश्वासाचा प्रत्यय येतो. आपले 12 वर्षांचे पायी तीर्थाटन व भारत भ्रमण यात्रा पूर्ण करून रामदास स्वामी नियोजित कार्यासाठी चाफळच्या खोऱ्यात येऊन राहिले. तेथे आसपासच्या प्रदेशात समर्थांचा शिष्य समुदाय वाढत होता. इसवी सन 644 नंतर पुढील काही वर्ष स्वामींनी ठिकठिकाणी मारुती मंदिराची स्थापना केली आणि लोकांना बालोपासनेच्या कार्याला लावले. लोकसंग्रह वाढवण्यासाठी मारुतीचा आणि श्रीरामाचा उत्सव लोकप्रिय करावा असे स्वामींचे धोरण होते. इसवी सन 1645च्या चैत्र महिन्यात स्वामींनी पहिला रामजन्मोत्सव मसूरला साजरा केला आणि त्यानंतर ओळीने 3 वर्ष रामाचा उत्सव केला. पण त्या उत्सव प्रसंगात रामाची मूर्ती नव्हती. स्वामींच्या मनात होते की रामोत्सवासाठी एक कायमचे ठिकाण असावे, तेथे श्रीराम विराजमान व्हावेत. चाफळच्या गावकऱ्यांनी स्वामींना राम मंदिरासाठी जागा मिळवून दिली. तेथे मंदिर उभारणीचे काम सुरू झाले. मुसलमान राजवटीत मंदिरांचा विध्वंस केला जात होता. अशावेळी नवे मंदिर उभारणे हे स्वामींचे मोठे धाडस होते. नंतर अंगापूरच्या डोहातून स्वामींना रामाची मूर्ती मिळाली. तिची स्थापना चाफळच्या मंदिरात करण्यात आली आणि तेथे रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात सुरू झाला. रामदासांनी दूरदर्शीपणाने रामाच्या उत्सवाची सर्व व्यवस्था करून ठेवली होती. चाफळचे अधिकारी देशमुख, कुलकर्णी, नाईक या सर्व प्रतिष्ठितांना बोलावून उत्सवाची आखणी करून तो चालू ठेवण्यास सर्वांना सांगण्यात आले. ते उचित होते, कारण स्वामी म्हणतात, "आपान अवचिते मरून जावे, मग भजन कोणे करावे, या कारणे भजनास लावावे बहुत लोक."
सर्वांच्या सहकार्याने सुरू झालेला चाफळचा रामनवमीचा उत्सव आज 350 वर्ष अखंडपणे चालू आहे.
रामदासांची लोकप्रियता वाढू लागली. आजूबाजूच्या गावातील लोक उत्सवासाठी येऊ लागले. दरवर्षी ती संख्या वाढतच होती. या भक्तांची व्यवस्था करणे, त्यांच्या भोजनाची, राहण्याची व्यवस्था करणे हे सारे भिक्षेवर करावे लागे. त्यासाठी एखाद्या धनिकाची अथवा सरदाराची मदत स्वामींनी घेतली नाही. समर्थांच्या या कार्याची माहिती शिवाजी महाराजांकडे गेली तेव्हा शिवाजी महाराजांनी चाफळच्या मामलेदारामार्फत उत्सवासाठी अन्नधान्य व इतर आवश्यक सामग्री पाठवण्यास सुरुवात केली. त्यामुळे शिष्यमंडळींचा भार हलका झाला. पण तरीही शिष्यमंडळी व गावातील इतर कार्यकर्ते यांना खूप मेहनत करावी लागे. एके वर्षी काही कारणाने शिवाजी महाराजांकडून येणारी मदत वेळेवर आली नाही. महाराज काहीतरी राजकीय उलाढालीत गुंतलेले असावे. इकडे चाफळला मदत का आली नाही?
आयोजक शिष्य काळजीत होते. आणखी 2-3 दिवस वाट पाहून स्वामींना याविषयी सांगायचे ठरले. उत्सव तर जवळ येऊन ठेपला होता. अखेरीस एक दिवस या शिष्यांनी रात्रीची जेवणे झाल्यावर समर्थांपुढे हा विषय काढला. समर्थांनी सर्वांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. नंतर स्वामी म्हणाले, अरे तुम्ही कशाला काळजी करता? ज्या रामाचा उत्सव करीत आहोत तो कैवल्यदाता आहे, मोक्षदाता आहे. मग या साध्या उत्सवाची काळजी तो घेणार नाही का? आपण व्यर्थ चिंता करू नये. मात्र आपल्या कामात निष्काळजीपणा, आळस नसावा. आपण जमेल तसा उत्सव करू.
रामराया आपल्याला काही कमी पडू देणार नाही. सर्व शिष्यमंडळी निघून गेल्यावर
स्वामींनी कल्याणस्वामींना कागद, दौत व लेखणी घेऊन त्यांच्या खोलीत बोलावले. कल्याणस्वामी लिहून घ्यायला बसल्यावर समर्थांनी सांगण्यास सुरुवात केली. गणाधीश तो ईश सर्व गुणांचा. समर्थ एकामागून एक श्लोक सांगत होते आणि कल्याणस्वामी ते लिहून घेत होते. दुसऱ्या दिवशी सकाळ होईपर्यंत समर्थांच्या काव्याचा ओघ अखंडपणे चालू होता. शेवटी म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी ही अखेरच्या श्लोकाची शेवटची ओळ सांगून समर्थ उठले. कल्याणस्वामींना काही सूचना देऊन आपल्या
नंतर कल्याणस्वामींनी इतर शिष्यांकडून त्या श्लोकांच्या नकला तयार करून घेतल्या.
भिक्षेसाठी निघालेल्या सर्व शिष्यांना त्या वाटण्यात आल्या. मनाचे श्लोक लोकांना ऐकवत भिक्षा गोळा करायची असे ठरले.
आजही रामदासी मनाचे श्लोक म्हणत भिक्षा घेतात व ती मठात जमा करतात. त्या वर्षी हे श्लोक ऐकवत रामदासी महंतांनी शिष्यांनी भिक्षेद्वारा धान्य व इतर खाद्यसामग्री वगैरे गोळा केली आणि उत्सव थाटात साजरा केला. संकल्प निस्वार्थ बुद्धीने केलेला असेल तर लोकोपयोगी कार्यासाठी परमेश्वरी सहाय्य मिळत जाते. निस्पृह कार्यकर्त्यांसाठी सकारात्मकतेचे, आत्मनिर्भरतेचे हे उत्तम उदाहरण आहे. समर्थांनी एका बैठकीत एका रात्रीत हे 205 मनाचे श्लोक सांगितले असे मानले जाते. समर्थांच्या बुद्धीचा व प्रतिभेचा एकंदर आवाका पाहता ही दंतकथा नसून असे प्रत्यक्षात घडले असणे सहज शक्य आहे. मनाच्या श्लोकांची निर्मिती या अशा प्रसंगातून झाले असे सांगितले जाते. ही निर्मिती कथा ऐकल्यावर समर्थांच्या अंगी असलेल्या कवित्वशक्तीचा आणि प्रचंड आत्मविश्वासाचा प्रत्यय येतो. स्वामींच्या शब्दांवर पूर्ण निष्ठा असल्याने त्या श्रद्धेतून शिष्यांना आत्मविश्वासाचे बळ आणि कुठल्याही परिस्थितीत डगमगून न जाता धैर्याने कार्य करण्याची प्रेरणा मिळत होती, हे या कथेतून स्पष्ट होते. नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्व भाविक भक्त अष्टतीर्थ स्नान करण्यासाठी जातात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्री दत्तप्रभूंची पालखी संगमावर जाते. रात्री भजनाचा व नामस्मरणाचा गजर केला जातो.